मी नक्कीच म्हणेन याच्यामध्ये काहीच चुकी नाहीये. चौका गेला होता पहिला, दोनच गेले होते, मग चौका कुठे गेला?
दोनच गेले.
तुम्ही बोललात ना, हेच बोलले ना. सॉरी, मिस्टेक झाले. धावसंख्या 8 झालेल्या. पहिल्या दोन चेंडूंवर लगातार दोन दोन धावा होत्या आणि या तिसऱ्या चेंडूवर लेग बाईज अंपायर कशात स्वरूपात आहेत? बॅट्स की लेग बाईज? बॅट नाही. ओके, धन्यवाद. अमित यांनी आतापर्यंत 3 चेंडूमध्ये 8 धावांची चांगली सुरुवात. अमित नक्कीच म्हणून गेले होते समालोचकाच्या इथे, आताची खेळी ही माझी असणार आहे. आणि अमित नक्कीच आपल्या खेळीवर जे बोलतात ना खरे उतरले आहेत. अमितसाठी टाळ्या पाहिजे. जे बोलून जातात ना ते करून दाखवणे गरजेचं आहे. अमितने इथे करून दाखवलं. नक्की समालोचक कक्षामध्ये मला बोलून गेले होते की दादा आत्ताची खेळी माझी बघायची आहे, की आता मीच खेळणार आहे वन मॅन शो. आणि इथे मात्र 4 चेंडूवर तब्बल 12 धावा, 300च्या स्ट्राईक रेटने अमित खेळत आहे. काय खेळी आहे नवानगर केळशी या संघासाठी. सर्वेश आपणाला इथे नक्की रोखायचं आहे. 4 बॉल झाले, 2 2 चौका चौका आणि पुन्हा बीट झालेले आहेत. आता स्ट्राईक लावणार आहेत तो मागच्या संघाचा हिरो, बलाढ्य संघाला ज्याने पराभूत केलं असा हा मॅच विनर दर्शन. नक्कीच आज पाहूया पुन्हा एकदा दर्शन आपले दर्शन घडवत आहेत का या सामन्यामध्ये पाहण्यासाठी. शेवटचा सामना आहे हा दुसऱ्या फेरीमधील. या सामन्यामध्ये जो संघ विजेता होईल तो नक्कीच जाकमाता संघासमोर सामोरे जावं लागणार आहे. एक जाकमाता संघ म्हणजे नक्की एक आव्हान असतो, ज्याने जाकमाता संघाने या 5 आता
सत्कार समारंभ.
सॉरी आतापर्यंत 2 चषक पटकावले.
उमेश कांबळे
उमेश साहेब कांबळे यांचा सत्कार करणार आहेत सुजय शिगवण. नक्कीच इथे सत्कार होते आणि यायचं आहे. आपलं स्वागत आहे. हर्ष नवीन गोलंदाज. ओ हो हो हो, काय चपराक दिलेला आहे, काय चपराक आहे या चेंडूवर. परंतु तितकाच महत्वपूर्ण झेल सूरज. सूर्याची किरण जरी वरती असतील पण ये सूरज इधर खडा आहे आणि सुंदर झेल डीजे.
DJ Shubham.
धन्यवाद धन्यवाद डीजे, धन्यवाद. पहिल्याच हर्षच्या चेंडूवर चेंडू मारण्यासारखा होता, परंतु ताकद थोडीशी कमी पडली नक्कीच म्हणेन. आणि काय उत्तुंग झेल टिपला आहे सूरज यांनी. नक्कीच सूरज आपलं खूप खूप अभिनंदन संघासाठी. नक्कीच अचूक वेळी आपण आज झेल टिपला आहे आणि संघाची धावसंख्या इथे जर पाहिली तर 12 वर स्थिर झालेली आहे. पहिल्याच चेंडू हर्ष यांना चांगल्याच प्रकारे एक झटका दिला हर्ष यांनी. चेंडू थोडासा खराब होता मी म्हणून नक्की, पण क्षेत्ररक्षणाने इथं कमाल करून दाखवलाय. आणि धावसंख्या 12वर अजूनही 9 चेंडूंचा खेळ शिल्लक. नवानगर केळशी यांना मोठ्या फटक्यांची आतिषबाजी करण्याची इथे गरज. पाहूया, हा चेंडू डॉट आहे, डॉट आहे. थोडस मागे येऊन हा खेळाडू खेळत आहे. लगातार 2 चेंडू डॉट, चांगला कमबॅक. 12 चेंडू 12 धावा फक्त धावफलकावर. आतापर्यंत 7 चेंडूंचा खेळ समाप्त, 8 चेंडूंचा खेळ बाकी. ओ हो, काय शॉट खेळलाय, काय शॉट खेळलेला आहे.
थांब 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 थांब.
2 धावा नक्कीच इथून घेण्यामध्ये यश येणार आहे.
दोन ना.
2 धावांची समाप्ती आणि धावसंख्या 14. आतापर्यंत 3 चेंडूमध्ये फक्त हर्ष यांनी 2च धावा खर्च केलेल्या आहेत. चांगल्या गोलंदाजीचं प्रदर्शन, चांगले प्रदर्शन. सर्वेश यांनी 12 धावा खर्च केल्या होत्या, परंतु आतापर्यंत 3 चेंडू आणि फक्त 2 धावा. थोडस माळवी संघ हावी झालेला इथे दिसत आहे. श्री रामकृष्ण क्रिकेट संघ माळवी अ, किरण प्रमुख खेळाडू यांच्यातील दिसत आहेत आपल्या ओहो, स्ट्रेटला काय फटकार खेळलेला आहे आणि 6 धावा. आमच्या स्टेजला मानवंदन करणारा षटकार. ठीक आहे.
बोरथळ नाही दोन्ही शिवाजीनगर. शिवाजीनगर शिवाजीनगर दोन्ही एकच गाव आहे. वाड्या तीन आहेत त्यातली ही 4 नंबर वाडी आणि ही 2 नंबर वाडी. यंगस्टार आडे आणि त्रिमूर्ती. ही त्रिमूर्ती 2 नंबर वाडी, 4 नंबर.
रोशन सांबरे.
हा होऊ दे चेंडू एक. हा चेंडू होऊन जाईल ना, मग आपण विचार करू. चौका गया.
खराब क्षेत्ररक्षण येते आणि एक्स्ट्रा कव्हरच्या मागे आज चौकार. खराब क्षेत्ररक्षण म्हणून चांगली गोलंदाजी होती, परंतु क्षेत्ररक्षणाने साथ दिलेला आणि षटक संपलेला आहे. धावसंख्या 24.
24.
चांगले धावफलक 12च्या सरासरीने खेळत आहेत.
मालिका इथं लिहिलेलं असेल ना चषक.
आणि आता सत्कार मूर्ती आहे, एक प्रमुख सत्कार मूर्ती आहे जी रोशन सांबरे साहेब, ज्यांनी आम्हाला हा मालिकावीर असा आकर्षक चषक बहाल केलेला आहे, त्यांचा इथे सत्कार होणार आहे. शाल आणि श्रीफळ देऊन आणि त्यांचा सत्कार करतील अल्पेश पारदुले साहेब.
अल्पेश पारधी.
टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करत आपण पाहतो इथं आकर्षक चषक दिसतो आपल्याला, जी चमचमाती अशी चषक दिसते आपल्याला, आकर्षक मालिकावीर चषक.
बॅड लक मुर्डी संघ. नक्कीच म्हणत असेल की आम्ही हा चषक नेला असता, पहिला सामना गमा, परंतु खेळ आहे मित्रांनो, केव्हा तुमची हार होईल केव्हा जीत होईल हे नक्कीच सांगू शकत नाहीये. क्रिकेट खेळच असा आहे, जेवढा सरडा जेवढा रंग बदलत नाही ना तेवढा हा क्रिकेट खेळ रंग बदलतो लगेच. आणि शेवटचा षटक घेऊन किरण माळवे संघासाठी दर्शन बाद झाले, सॉरी अमित त्यांना बीट केलेला किरण माळवे यांनी, काहीसं समजलंच नाही चेंडू. चांगला कमबॅक, 24 धावा धाव फलकावर, शेवटचे 4 चेंडू शिल्लक, शेवटचा सामना आहे दुसऱ्या फेरीतीला. चांगलं आयोजन आपण पाहतोय. जय हनुमान क्रिकेट संघ मुर्डी आयोजित जय हनुमान चषक 2025 आणि पहिल्याच पर्वामध्ये युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला हे प्रसारित करत आहेत. चांगल्या प्रकारचे सामने आपण इथे पाहत आहोत. आणि हा मला वाटतं दिशाहीन चेंडू होतोय की काय, नक्की दिशाहीन, हात उंचावलाय सुहास यांनी, खराब चेंडू, स्वैर चेंडूचा मारा आणि वाईट. आणि आपण सुंदर अशी आपण प्रदर्शन आपण जे पाहत आहे जे युट्यूब माध्यमातून Virat Networks, ज्याला प्रत्येकाने सबस्क्राईब करा आणि एक गिफ्ट आजच्या दिवसामध्ये नक्की घेऊन जा, ज्याने एक लकी विनर असा. ओ अमित याने सुंदर असा गॅप मधून चेंडू खेळलेला आहे, 2 धावांसाठी नक्की प्रयत्नशील असतील. ओ मला वाटतं हा धावचे अंपायर कॉल करवा, कोण आउट आहे? अमित बाद आणि स्ट्राईक कोणाकडे असेल? नक्कीच नॉन स्ट्राईकला फलंदाज अमित बाद झालेला आहे. स्ट्राईक अमित मिळणार, नवीन फलंदाजाला स्ट्राईक नसेल, नवीन फलंदाज येणार हा नॉन स्ट्राईकला असेल.
किती चेंडू संपले?
वाईट होता ना. 2 चेंडूंच्या समाप्तीनंतर किरण याने फक्त आतापर्यंत 2च धावा खर्च केल्या. चांगलं प्रदर्शन किरण यांचा. किरण एक ऑलराऊंडर प्रदर्शन करतात. 0 नंबर जर्सी परिधान असले तरी तुम्ही बॅटमधून धावा नक्की निघतात, 0 निघत नाहीत. आता नवीन फलंदाज त्यांची जागा घेण्यासाठी फलंदाज आलेला आहे
हा,
श्रीकांत आणि स्ट्राईक एंडला जो फलंदाज खेळत आहे
त्याचं नाव काय?
स्वप्नील. शेवटचे 2 चेंडू शिल्लक, स्वप्नील धावफलक थोडासा मंदावलेला आहे, 3 चेंडू शिल्लक आणि धावसंख्या 26 वरच स्थिरावलेली आहे. आपल्याला या 3 चेंडूंमध्ये 1-2 तरी मोठे फटके खेळण्याची गरज, जेणेकरून धावफलकात 30चा पलडा पार करू शकेल. कारण चेंडू जुना आहे, इथून चेंडू इझिली सीमारेषा पार करत आहे. श्री स्वप्नील आणि श्रीकांत पाहूया 3 चेंडूंचा सामोरे जाणार आहे शेवटच्या. आणि हा कव्हरच्या दिशेने हा क्लिक केलेला चेंडू 2 धावांसाठी नक्की समर्पित असतील हे खेळाडू. पुन्हा एकदा खराब क्षेत्ररक्षण, वारंवार त्या ऑफ साईडला जर पाहिलं तर खराब क्षेत्ररक्षण. नक्कीच किरण माळवे नाखुश असतील, काहीच चुकी नव्हती या गोलंदाजाची आणि 2 धावा नक्की निघाल्या असत्या. मी नक्कीच म्हणेन शेवटचा षटक आहे, 2 धावा इझी होत्या. किरण माळवे समाधानी झाले असते जर 2 धावा गेल्या असत्या तर, परंतु 2 अतिरिक्त गेला. खराब क्षेत्ररक्षणाचं प्रदर्शन वारंवार माळवी संघाकडून आपल्याला पाहायला मिळतंय. नक्कीच थोडेसे नाखुश असतील किरण.
धावसंख्या किती?
धावसंख्या 30 झालेली आहे. इथून 2 चेंडूंचा सामना शिल्लक आहे. नवानगर केळशी मोठ्या फटक्याची अपेक्षित नक्की असणार, एक मोठा फटका मिळू दे. आणि पुन्हा एकदा लॉंग ऑफला खेळलेला चेंडू 2 धावांच्या मदतीसाठी नक्कीच संघ येणार आहे. पाहूया तिसऱ्या चेंडू तिसऱ्या धावासाठी जातोय का? आणि मला वाटतं तो देखील प्रयत्नशील आहेत ते, परंतु धावचीत. ताळमेळ नव्हता दोन्ही खेळाडूंमध्ये. पहिल्यापासून जर प्रयत्न केला असता, ज्याने शॉट खेळला तर नक्कीच मला वाटतं 3 धावा इझी निघाल्या असत्या. शेवटचा त्यांना मनसुबा होता त्यांचा की शेवटचा चेंडू त्यांनाच खेळायचा आहे, परंतु दोन्ही संघांमध्ये खेळाडूंमध्ये ताळमेळ असणे हे खूप गरजेचं असतं. ज्या कॉलिंग बोलतात ना, कॉलिंग ही खूप महत्वाची असते क्रिकेटमध्ये. खुणावणे असतं, जेव्हा आपण पहिली धाव घेतो तेव्हा देखील खुणावायचं असतं की मित्रा दुसरी धाव घ्यायची आहे की नाही.
मी काय म्हणतो, मी जातो, थांबत नाही ते आम्हाला स्पॉन्सर ते सुहासाला सांग, नाही तर ते बोलतो.
चालेल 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 चालेल, नाही बोलतो बोलतो.
हा.
ठीक आहे.
स्वप्नील हा फलंदाज बाद झाले आणि श्रीकांत पहिला चेंडू खेळतील ते. शेवटचा चेंडू श्रीकांत हे खेळणार आहेत. नॉन स्ट्राईकला फलंदाज सर्वेश. आणि पुढील सामन्याच्या टॉस साठी यायचं आहे लवकर. ओहो, चेंडू चांगला होता मारा करण्यासाठी, परंतु फलंदाज तितका सामोरे गेला नाही त्या खेळीसाठी. आणि हा पुन्हा खराब थ्रो, तिसऱ्या धावेसाठी प्रयत्न आहे, परंतु किरण यांनी ते धावचेत केलेला आहे. 2 धावांवर समाधान मानावं लागतं आणि धाव फलक उंचावला येते 34, जिंकण्यासाठी 35 धावांची आवश्यकता. आणि हा येथून होणारा पहिला सेमीफायनल असेल, त्याचा टॉस होणार आहे आता. आम्ही आपला विशाल सर आपल्याला जोडले जातील या टॉससाठी. महत्वपूर्ण असा सामना, यंग स्टार क्रिकेट संघ शिवाजीनगर आडे विपक्ष संघ त्रिमूर्ती क्रिकेट संघ शिवाजीनगर. हे एकाच गावातले संघ, एक वाडी नंबर 2 आहे तर एक वाडी नंबर 4 आहे. दोन्ही संघांमधील नक्की आपल्याला आज एक चषक पाहायला मिळणार आहे की तो शिवाजीनगर आडे यामध्ये गेलाय. आता नवीन चेंडू असणार आहे सेमीफायनलला दोन्ही सामन्यांसाठी आणि फायनलला देखील नवीन चेंडू असणार आहे. जुने चेंडू प्रॅक्टिससाठी ठेवायचे आहेत मुरडी संघ. आपण आपणाला मैदानामध्ये तरी पाणी घेऊन जायचं आहे. आता नक्की सेमीफायनल फायनल या 3 सामने आपल्यासाठी बाकी आहेत याच्यानंतर. आणि आम्ही अमित विशाल दवाई सर आणि उमेश राठोड आपल्याला जोडण्यात जाणार आहेत कंपल्सरी या तिन्ही सामन्यांसाठी. चित्तथरारक सामने आपल्याला याच्यानंतर पाहायला मिळणार आहे. इथे मात्र जाकमाता वाघिवण्यासमोर पाहायचा आता हा चित्तथरारक सामना. नवानगर केळशी जाते की
कोणता संघ आहे?
रामकृष्ण क्रिकेट संघ माळवी. हा शेवटचा सामना आहे दुसऱ्या फेरीतील. आता आपण उत्कृष्ट असा समालोचक आवाज आपण पाहणार तर विशाल सर यांचा.
अंपायर्स नक्की विनंती असेल सुहासदा आणि अनिकेत सर, आपल्याला दोघांना विनंती असेल थोडा मॅचचा स्पीड आपल्याला वाढवायचा असेल, कारण जवळपास पाहिलं ना तर 24 ते 30 मिनिटं आपण थोडे लेट आहोत.
उमेश सर, आपण या ठिकाणी टॉस करतोय. अतिशय महत्वाची लढत आहे. विश्वास सर आपल्यासोबत जोडले जातात मुख्य मान्यवरांच्या भूमिकेमध्ये. सेमीफायनलची लढत आहे. सेमीफायनल क्रमांक 1, जिथे मात्र एकाच विभागामधील दोन संघ, यंगस्टार क्रिकेट संघ शिवाजीनगर आणि त्रिमूर्ती क्रिकेट संघ शिवाजीनगर, एकीकडे आदित्य दुसरीकडे संकेत. टॉस केला जातोय. कोणाचा कॉल आहे? आदित्यचा कॉल आहे आणि
कोण जिंकला? कोणी मागितला टॉस? कोण कोण? Head head.
Aditya पुन्हा एकदा टॉस जिंकलाय. एकाच विभागामधील दोन संघ आज एकमेकांच्या विरोधात खेळायचंय. सेमीफायनलची लढत आहे. टॉस जिंकलाय, काय निर्णय आहे?
Field first.
परत एकदा फिल्डिंग घेतलंय. मात्र आज सेमीफायनल आहे. एकाच विभागामधील दोन संघ अनेकदा एकमेकांसोबत देखील खेळलात. आज एकमेकांच्या विरोधात खेळायचंय, कसं वाटतंय?
खूप चांगलं.
काय प्रयत्न असणार आहेत आणि मागच्या सामन्यामधल्या कुठल्या चुका आहेत ज्या या सामन्यामध्ये आपल्याला करायच्या नाही आहेत?
थोडा माझा किपिंगमुळे थोडा प्रॉब्लेम होतोय, म्हणजे एक्स्ट्रा रन जातो थोडं फील्डमध्ये, तर ते थोडं मी ॲडजस्ट करू शकतो.
तुमच्या संघाला तुझ्यासाठी देखील शुभेच्छा. चला आदित्य या, संकेत या. टॉस जिंकलाय, टॉस गमावलाय, प्रथम बॅटिंग करायची आहे आणि महत्वाचा सामना आहे सेमीफायनल, जो सामना जिंकून सरळ फायनलमध्ये आपल्याला जायला मिळेल. कशा प्रकारची या रणनीती असेल?
काय ना, आम्ही 40 ते 45 धावा करायचा ट्राय करू.
धन्यवाद तुला देखील, तुझ्या संघाला या चालू सामन्यासाठी शुभेच्छा असतील. सेमीफायनल क्रमांक 1 चा टॉस या ठिकाणी संपन्न झालाय. Over to com box Umesh sir.
आताचा फटका पाहायचा असेल, आतापर्यंत मला वाटतं टुर्नामेंट मधील सर्वात लांब षटकार असेल हा. पहिला षटकार किरण यांच्यासाठी सर्वांनी चौबाजूने टाळ्या घ्या एकदा. सर्वात लांब षटकार होता आतापर्यंत या टुर्नामेंट्स मधला. खरोखर 3-4 पावले पुढे येऊन किरण यांनी जो घणाघाती प्रहार केलेला आताच्या सामन्यामध्ये. पहिल्या चेंडूवर 2 धावा, दुसऱ्या चेंडूवर गुतुंग असा षटकार काव कॉर्नरच्या वरून 6 धावा. तिसरा चेंडू खेळण्यासाठी पुन्हा एकदा किरण सज्ज आणि पुन्हा एकदा झेलबाद होतोय काय पाहायचंय. ओ तितकं साजेसं क्षेत्ररक्षण आणि बाद होतोय का?
नाही नाही नाही, किरण यांची रनिंग बिटवीन देखील तितकीच चांगली आहे. 3 चेंडू आणि आतापर्यंत 10 धावा पूर्ण करण्यामध्ये किरण यांना यश आलेलं आहे. किरण यांचा मनसुबा नक्कीच घेऊन आलेत किरण की जिंकून आम्हाला जाकमाता बरोबर खेळायचं आहे. मागच्या वेळेस आम्ही जे सेमीफायनलला पराभूत झालो होतो ती उणीव आम्हाला भरून काढायची आहे. असा मनसुबा घेऊन किरण मैदानात उतरलेले आहेत. हो हो हो, what a shot, what a shot, काय षटकार आहे या DJ.
धाडीला मज घोर हा रचिला. ईमेल काल, ईमेल काल, ईमेल काल इंटरनेटवर केला,
20 बॉल ना?
डेटवर घेऊन चला. Email.
Thank you, thank you DJ. Kiran जाणून ठासून सांगत आहे सूर्याची किरण माझ्यापर्यंत पोहोचू दे का नको, परंतु माझी किरण मी मैदानाच्या बाहेर दाखवेन तुम्हाला. आणि तशीच दाखवल्यात किरण यांनी. 16 धावांवर किरण खेळत आहे 4 चेंडूमध्ये. ओ पुन्हा एकदा straight flick, what a shot, पुन्हा एकदा काय फटकार होता किरणचा. किरण तापले आहेत, सूर्याच्या तेजाच्या किरणांप्रमाणे किरण तापलेले आहेत आणि षटक समाप्त.
20 आलं ना? हो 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 हो, मस्त खेळला ना. 2 षटकार 1 चौकार ना. जिंकण्यासाठी किती पाहिजे? 15. 15 ना?
Thank you, thank you DJ. काय प्रदर्शन पाहतो या मैदानामध्ये किरण यांचा. दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना आणि किरणच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळते 5 चेंडू आणि तब्बल 20 धावा. 20 धावा तब्बल 5 चेंडूमध्ये. 15 धावांची गरज, फक्त 16 धावांची गरज, 15 धावांची गरज. 10 चेंडू 15 धावा. किरणनी पहिल्या चेंडूवर दुहेरी धाव, दुसऱ्या चेंडूवर दुहेरी धाव, तिसऱ्या चेंडूवर षटकार, चौथ्या चेंडूवर दुहेरी धाव आणि पाचव्या चेंडूवर उत्तुंग पुन्हा एकदा षटकार. मिड विकेटच्या डोक्यावरून खेळलेला उत्तुंग असा शेवटचा षटकार आपल्याला पाहायला मिळालाय. खरंच खूप चांगलं प्रदर्शन किरणच्या बॅट्समधून पाहायला मिळालंय. ओ आणि हा झेल बाद होतोय की काय पाहायचं आणि झेल सुटलेला आहे. करा प्रदर्शन. खरंच जर ही झेल घेतली असती तर किरणला आपण स्ट्राईक पासून वंचित नक्कीच ठेवलं असतं. किरण इथे नक्कीच असा मनसुबा करून आलाय की स्ट्राईक मिस घेणार आणि विजयी भाऊ मिस करून देणार आहे संघाला. जो फटका खेळला होता किरणनी, जो पहिला षटकार खेळला होता, मला वाटतं जय हनुमान क्रिकेट संघ मुर्डी या टुर्नामेंट मधला सर्वात लांब पल्ल्याचा षटकार होता तो. काव कॉर्नरच्या वरून खूप मागे खेळलेला हा षटकार होता. किरणची बॅट तापलेली आहे, किरण देखील तापलेले आहेत आणि सूर्य नारायण देखील तापलेले आहेत, सगळेच तापलेले आहेत आणि यांना थंड करायचं आहे या वातावरणात नवानगर केळशी यांना नक्कीच.
आणि इथून मात्र पहिल्या चेंडूवर एक धावांमध्ये थांबवलं आणि किरण पुन्हा एकदा खेळण्याचा सज्ज. ओ, पुन्हा एकदा सुंदर लॉग आपला पाहूया, झेल बाद होत नाही का? काय झेल घेतला अमित यांनी आणि खरोखरच किरण यांचा महत्वपूर्ण फलंदाजला बाद केलेला आहे. मला वाटतं गरज नव्हती किरणला अशा प्रकारे खेळण्याची आणि महत्वपूर्ण मासा जाळ्यात पकडलेला आहे. Thank you, thank you DJ Rakesh, एक माजी कर्णधार श्री रामकृष्ण क्रिकेट संघ माळवी यांचे खेळाडू नक्कीच किरण यांची जागा भरून घेण्यासाठी येतील. सिंगल डबलच्या साहाय्याने देखील आज सामना जिंकवू शकता तुम्ही, कारण किरण यांनी पूर्ण गेम मध्ये तुम्हाला इन करून दिलेलं आहे. 5 चेंडूंमध्ये जवळपास 20 धावा करून किरण तंबूत परतले आहेत. परंतु नवानगर केळशी या संघाला नक्कीच माहित आहे इथून मात्र कमबॅक कसा करायचा आहे. महत्वपूर्ण फलंदाज बाद झालेला आहे. धावसंख्या 21. इथून अजूनही 8 चेंडूंचा खेळ शिल्लक बाकी आहे. 8 चेंडूंमध्ये 13 धावांची 14 धावांची गरज. ओ हो, काय चेंडू होता, काय चेंडू होता, सुंदर अशी लेंथ होती.
गोलंदाजचं नाव काय?
श्रीकांत नक्कीच काय गोलंदाजी आपण आता हाताळले. हा चेंडू नक्कीच वाकण्याजोगा होता आणि नक्की पाहण्याजोगाच होता. सुंदर असा गोलंदाजी होता, काही समजलाच नाही राकेश यांना हा चेंडू. किरण, मला वाटतं पहिल्या जर षटकावर 20 धावा मिळाला आपल्याला सिंगल डबलची इथे नक्कीच गरज होती. थोडं आपण जास्तच सूर्याच्या तेजाने तापलात, मला असं वाटलं की आपल्याला वाटलं की याच षटकामध्ये फिनिश करायचं, थोडं थांबून खेळी करण्याची इथे मात्र गरज होती. राकेश यांच्यावर कमाल नक्कीच असेल आता. ओ, वारंवार बीट होतात, वारंवार बीट होतात, इथे मात्र कमबॅक होत आहे नवानगर केळशी या संघाचं. आतापर्यंत 4 चेंडूंचा सामना समाप्त झाला आणि धावा किती खर्च केलेला त्या खेळाडूने? फक्त 1 फक्त एकच धावा खर्च केलेला आहे. इथून कमबॅक होत आहे नवानगर केळशी या संघाचं नक्कीच. 1 रन 1 विकेट, सामना नक्कीच विजयाचा जर घोडदौडवर पोहोचला तर मानकरी नक्की आम्ही नाव लिखित केलेलं आहे. किरण यांचं देखील विजय झाला तर नक्कीच नाव लिखित आहे, परंतु इथे मात्र अटीतटीचा सामना आहे. शेवटचा सामना आहे दुसऱ्या फेरीतील. श्रीकांत पुन्हा एकदा शेवटचा चेंडू हाताळताना राकेश यांना आणि पुन्हा एकदा चांगला चेंडूचा मारा, मला वाटतं एकच धाव येईल, पण थोडंसं खराब क्षेत्ररक्षण. इथून मात्र धावा कमी आहेत. काय म्हणणार, इथे क्षेत्ररक्षण खराब झालं, इझी चेंडू घेण्याची गरज. जसं म्हणतात ना, तुमच्या क्रेडिट कार्ड मध्ये बॅलन्स कमी परंतु खर्च जास्त करायचा आहे, असं नाही चालणार मित्रांनो. खरंच खर्च तेव्हाच करा जेव्हा आपल्याकडे बॅलन्स चांगला असेल.
षटकाची समाप्ती आणि धावसंख्या 23, 23. आणि जिंकण्यासाठी आता
12 ना 35 किती?
12 धावांची आवश्यकता. नक्कीच थोडं खराब शब्द आहे पण बोलण्यासारखं वाटतंय, कोणाचे 12 वाजणार आहेत ते पाहायचंय. इथे मात्र नक्कीच दोन्ही संघांपैकी नक्कीच 5 चेंडू आपल्याला 12 धावा डिपेंड करायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने विचार केला तर 5 चेंडूमध्ये आपल्याला 12 धावा करायच्या आहेत. नक्कीच या गोलंदाजाचं काय प्रदर्शन होतं मित्रांनो. गोलंदाजी संपली असेल परंतु चौ बाजूला जे क्रिकेट प्रेमी असतील त्यांनी श्रीकांतसाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. फक्त 3 धावा दिलेल्या, टाळ्यांचा गजर दिसत नाहीये इथे मित्रांनो. तुमच्या टाळ्या असतात ना, याच खेळाडूंना प्रोत्साहित करतील. धन्यवाद धन्यवाद, आवाज आलेला आहे. आणि शेवटचा षटक हाताळण्यासाठी गोलंदाज
काय नाव?
नाही समित, 11 नंबर जर्सी परिधान करून तो सांगत आहे मी पण प्लेइंग 11 मध्ये आहे असं ठासून सांगत आहे खेळाडू, कारण मी 11ची जर्सी परिधान केलेली आहे. आणि पहिला चेंडू पूर्ण बॅक फुटला. मी किरण यांना नक्की आपण खेळी चांगली केलीत पण मी चुकीला देखील किरणला सामोरे जावं लागेल यावेळी, कारण माहित आहे आपल्याला पूर्ण आपली खेळी आपल्या अंगावर होती, आपल्याला ही साधीशी खेळी करायची होती नंतर मात्र, परंतु आपण थोडं बेजबाबदार शॉट खेळलात, कारण प्रत्येक चेंडूवर मारा करायचा नसतो मित्रांनो. खराब चेंडूवर मारा करायचा असतो परंतु चांगल्या चेंडूचं समर्थन देखील करायचं असतो. ओ हो हो, टाळ्या झाल्या पाहिजे नवानगर केळशीच्या गोलंदाजासाठी. बॅक टू बॅक डॉट चेंडू, इथून काही समजत नाही या खेळाडूला कसं खेळायचं ते. विवेक विचार करावा लागेल, विवेक इथून लक्ष कठीण दिसतोय आपल्याला. 400च्या स्ट्राईकने ते धावा कराव्या लागतील, कारण इथून समीकरण काय सांगतंय आपल्याला संघाचं, 3 चेंडू आणि 12 धावांची गरज. अशक्य थोडं वाटतंय परंतु क्रिकेटचा जर विचार केला, क्रिकेट खेळाचं नावच असं आहे मित्रांनो की अशक्य हे काहीच नसतं. शेवटचा चेंडू जिथपर्यंत तुम्ही मैदानात फेकत नाहीत ना तिथपर्यंत समोरच्या संघाचा विजय झालेला नसतो. 3 चेंडू 12 धावा. काय ती वादळी खेळी पाहिली आपण पहिल्या षटकामध्ये आणि नंतर काय कमबॅक पाहिलं, यालाच म्हणतात क्रिकेट मित्रांनो. 3 चेंडू 12 धावा. ओ हो, झेल सोडलाय परंतु मला वाटतं काही व्यथित होण्याची गरज नाही आहे, हायपर होण्यासारखी पण गरज नाही. एखादा झेल सुटतोच परंतु त्यावर फक्त एक धाव मिळालेला आहे. इथून समीकरण संघाचे काय सांगते तर 550च्या स्ट्राईक रेटने आपल्याला धावा बनवायच्या आहेत आणि धावा बनवायच्या आहेत तर 2 चेंडूंवर 11. म्हणजे आपल्याला गणित असं सांगतं की चौकार षटकाराने काहीच होणार नाही, कंपल्सरी चेस असल्या कारणाने आपल्याला दोन्ही षटकारांची गरज. राकेश, आपण बॉल नक्कीच बीट केलेले आहेत याच्या आधी, परंतु हा चेंडू आपल्याला या सामन्याचं समीकरण स्पष्ट करणार आहे.
की कोण जिंकेल तो. ओ, समीकरण स्पष्ट, समीकरण नक्कीच स्पष्ट की इथून मात्र फक्त नवानगर केळशी यांनी विजयाची घोडदौड. बघा ना मित्रांनो, क्रिकेटने रंग कसा बदलला आपल्याला नक्कीच कळला असेल की पहिल्या षटकावर 20 धावा आणि नंतर ह्या संघामध्ये 10 चेंडूमध्ये 15 धावा झालेल्या आहेत. याला काय म्हणणार? यालाच म्हणतो आपण क्रिकेट. केव्हा तुम्हाला वरती चढवेल ना आणि केव्हा डायरेक्ट खाली उतरवेल ना याचा नेम नाही. क्रिकेट यालाच म्हणतात क्रिकेट. नक्कीच आता मात्र नवानगर केळशी हा संघ जवळपास 90 ते 99% म्हणेन मी विजयाच्या वाटेवर आहे आणि जाखमाता क्रिकेट संघ वाघिवणे यांच्या बरोबर यांना ही वादळी खेळ खेळावी लागणार आहे. ओ हो हो, बॉल ऑफ साईडचा दांडी गुल केलेली आहे आणि विजयी भव. अभिनंदन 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 कालभैरव क्रिकेट संघ नवानगर यांचं.
एवढी बी तारीफ नको करू रे, पोरं डोक्यावर जातात.
धन्यवाद दिले. आणि खरोखरच हा महत्वपूर्ण सामना नवानगर केळशी खरोखरच दोन खेळाडू मॅन ऑफ the match साठी नक्कीच पात्र आम्ही आयोजनाने केले होते, परंतु आम्हाला एकाची चॉईस करावी लागेल. एका बाजूला पाहिलं तर स्वप्नीलने 19 धावा झळकावल्या होत्या, परंतु आयोजनाचा असा निर्णय आलेला आहे, Shrikant man of the match 3 धावा देऊन एक विकेट, महत्वपूर्ण विकेट बाद केलेला आहे. कारण हीच ओव्हर, हेच षटक नक्कीच महत्वपूर्ण होतं. फक्त 3 धावा आणि.